खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
गुरु नामात गोडी किती, प्रभू नामात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, ओ खडी साखर लागे फिकी.
दत्तनामात गोडी किती, दत्तनामात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, ओ खडी साखर लागे फिकी.
मग गुरुनाम किती गोड आहे, खडी साखर लागे फिकी, खडी साखर सुद्धा फिकी पडते, एवढं नाम गोड आहे. मग हे नाम महिमा. सद्गुरु कोणाशी म्हणावे, कासे अशी शरण जावे, शरण होऊन काय पुसावे, हे न कळे मज लागे. महाराज सद्गुरु कोणाला म्हणाव, सद्गुरु म्हणजे कोण होय, आणि कासे अशी शरण जावे. महाराज कोणाला शरण जावावं, आणि शरण होऊन काय पुसावे. शरण गेल्यावर महाराज तुम्हाला काय विचारू, ते निरसावे कृपा निधे. महाराज
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता,
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता,
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता,
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता.
नरक चुकविता नाही कोणी, नरक चुकविता नाही कोणी.
नरक चुकविता नाही कोणी, नरक चुकविता नाही कोणी.
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता,
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता,
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता,
सद्गुरु वाचोनी जीवाशी तारिता.
नरक चुकविता नाही कोणी, नरक चुकविता नाही कोणी.
नरक चुकविता नाही नरक चुकविता नाही कोणी.
सद्गुरु वाचून जीवाशी तारिता, नरक चुकविता नाही कोणी. कोणाला चुकते ना, म्हणून गुरुला शरण जावावं लागते. शिष्य विचारायला, महाराज गुरु कसा राहावा, सद्गुरु कोणाला म्हणावं, शरण गेल्यावर काय विचारावं, कोणाला शरण जावा? शरण जाताना शरण जावावं लागते, दुसरं काही करता येईना. आपल्या इकडे सांगितले, आधी गुरुला शरण, शरण गेलं की जीवाचा उद्धार. गुरुला जावं नाही, कोण्याही माणसासमोर नम्रता असली पाहिजे. कोणी येऊ द्या, लहान लेकरू जरी असलं तरी नम्रता, मोठा मोठा कोणी असला तरी त्यालाही नम्रता. आणि ते मोठं बी नम्रता करावं छोट्याला. ते जर करत नसेल तर आपण करून काय करता? दोघांचंही मन जुळलं पाहिजे, दोघांच्या अंगात नम्रता असली पाहिजे. मग गुरु एका असे की अनेक, आणि त्याचे भजनाचा कैसा विवेक, हे प्रश्न कृपापूर्वक मज लागी निरोपावे. महाराज गुरु एक आहेत की अनेक आहेत? काय काय माहित, गुरु अनेक, ते देहाचे गुरु अलग राहू शकतात, मात्र एकच गुरु आहे, ते म्हणजे गुरु दत्तात्रय प्रभू. जगाचे जगत गुरु श्री गुरु दत्तात्रय प्रभू. म्हणून कोणत्याही काही दैवतासमोर गुरु शब्द नाही. कोणत्याही दैवता पोटच्या माय गुरु, दुर्पट माय गुरु, जन्म आले कोणातले कसं श्री गुरुदेव गुरुच देव, तेच दत्त गुरु म्हणजेच देव. या सांगे मज सद्गुरुला उडावे मज अनाथा या भवार्णवापासून. विचारलं, महाराज माझ्या या आशंकेचं निरसन करा. गुरु एक आहेत की अनेक आहेत ती शंका बसली शिष्याच्या मनात. सांगी जे सद्गुरु नाथा, महाराज मला तुम्ही सांगा, मला उपदेश करा. उद्धरावे जी मज अनाथा, महाराज मी अनाथ हो, मला उद्धरून घेऊन जा. आणि या भवार्णवापासून, या भवारणापासून महाराज मला घेऊन जा. मग ऐकुशिया करुणा प्रेमवला सद्गुरु राणा म्हणे शिष्या प्रश्न करून जाशे. गुरु म्हणजे नंबर एक प्रश्न विचारला, काय हरकत नाही तुला सांगू. म्हणून ज्याला चाय द्यावा त्याला चाय द्यावा, ज्याला भूक लागली त्याला जेवण द्यावा. खाय ना, तुला जबरदस्ती करायला, खाय की खाय की खाय ना. म्हणून असे प्रश्न शिष्याला तहान, गुरुजवळ पाणी, कोणतं पाणी, नामाचं पाणी. तहान लागली शिष्याला, पाणी रेडीच आहे गिलासामध्ये. मग शरण होती गुरुचरणी, पाषाण पूजिती प्रीती करोनी, आयशी भ्रांती असे माझी या मनी, आणि दोघा माझी कोण तारिता. काय काय जण दगड धोंडे पुजाले आणि तर भ्रांती असे माझी या मनी. महाराज, माझ्या मनामध्ये भ्रांती आहे, हे खरं होय की ते खरं होय, धोंडेला पूजणं खरं होय, आता गुरुचं भजन करणं खरं होय, दोघा माझी कोण तारिता. या दोघांमधून मला कोण तारते महाराज? गुरु तारते की मला दगड तारते? कोण तारल तुमच्या हिशोबानं? गुरु तारते. मग तुवा पुशिले सद्गुरु रूप, मी सांगेन साक्षा परदयात ज्ञानदीप आणि प्रजळावा त्वा. नंबर एक प्रश्न आहे तुला सांगूत म्हणले. आता समोर काय सांगतात गुरु? आता हे जे ज्ञान समोर येणार आहे ते गुह्य ज्ञान, गुह्याचे गुह्य हे ज्ञान, परात्पर जे पुरातन, ते गुरु गुह्य तुझं कारण आणि निरोपितो शिष्य राया. हे गुह्याचं गुह्य ज्ञान आहे, जे परात्पर पुरातन आहे, ते गुरु गुह्य तुझं कारण आणि निरोपितो शिष्य राया. मग जरी कृपा होईल सद्गुरूची, तरी चावडी उपजे ज्ञानाची, सोय लाभे परमात्म्याचे आणि कैवल्याशी प्राप्त. ज्ञानाची गोडी पाहिजे, गोडी असल्याशिवाय भक्तीच नव. मग वेदशास्त्र पुराणादि इतिहासादी अनेक चतुष्ट साधनाचा विवेक आणि एकमेकांशी मिळेना. जे काही ग्रंथ झाले त्याचं मत लागणार चालले. शास्त्र वाचिता ठाव कळेना आणि एकाचे मत एका जुळेना. आता भक्ती केल्यावर जुळते, सार काढल्यावर जुळते. मग उपपुराणे वर्णिती मतांतरे वकनीती भावे डुलती आणि सद्गुरु कोण करेना. सद्गुरु कोणाला तयार नाही म्हणून शिष्याच्या खरा गुरु आहे, खरा सद्गुरु कोणाला? शैव मत मत सूर्यमत मत शिवमत शाकमत सूर्यमत विष्णुमत गणमत मत बहु प्रकारे असती. मतात जुना खेळ. मग मताचे स्वतःमती जीवाशी मध्ये काढती पूर्ण प्राप्ती कशी ते आपला ब्रह्म आपल्या मागे व्याप लावला देवता. मग जाऊनी लावणी तप तप शिनती व्रता.
गुरुचं तत्व ते जाणायला तयार नाही, त्यांना गुरु कसा कळत? मग त्रिभुवनी जे दुर्लभ ते सद्गुरु स्वयंभ, आणि नित्य निष्कलंक सुप्रभ, आणि मर्यादा वेगळे. गुरु मर्यादामध्ये बसत नाही. आपल्याला गुरु सापडत ना, भक्ती कशी पाहिजे? भक्ती राहावा. लहानपणापासून नामदेव दत्त, लहानपणापासून मुखाला दत्त नाम होतं, दत्त नाम होतं. म्हणून सांगितले शहादत्ताचे अवतार,
दत्ताचे अवतार,
दत्ताचे अवतार,
दत्ताचे अवतार.
स्वामी माझे बाळगीर, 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 स्वामी माझे बाळगीर,
स्वामी माझे बाळगीर, स्वामी माझे बाळगीर, स्वामी माझे बाळगीर, स्वामी माझे बाळगीर, स्वामी माझे बाळगीर, स्वामी माझे बाळगीर.
हे शहादत्ताचे अवतार. मग गर्भराते विशाळ नयन, बाळ विधवेचे सुंदरपण, कृपणासी चिंतागण अन मिळे कैची. नपुंसकाचे मैथुन थोर, तेथे पावती पद्मिनी नार, अन वांझ स्त्रियेचा आनंद फार, अन आपुल्या विषयी. दरिद्र्यासी सापडे चिंतामणी, तो आहे रे पाषाण म्हणून, काष्टभार शिरी वाहुनी, आणि आनंदित असे तो आपुले मनी. एखादा दारिद्र्य गरीब माणूस आहे, त्याला हिरा जरी सापडला तर त्याला खडाच म्हणावे, कारण त्याच्याजवळ रत्न परीक्षा करण्याची विद्या नाही. जसं आपल्याला गुरु महाराज सापडला, मात्र किंमत वाटना चालले. म्हणून काय म्हणतात, नाही कळाली पारख तो काय जाणले किंमत, नाही कळाली पारख तो काय जाणले किंमत.
नाही कळाली पारख तो काय जाणले किंमत.
नाही कळाली पारख तो काय जाणले किंमत.
नाही कळाली पारख तो काय जाणले किंमत. नाही कळाली पारख तो काय जाणले किंमत.
पारख पाहिजे, पारख करावं लागते. मग असे स्वतः वर्मले सद्गुरूचे चुकले आणि पाशाण लागले आपले धरुया. असे समस्त समस्त जण काय केले? जीवाला केले आणि वर्म सद्गुरूचे चुकले. म्हणून आपण काय म्हणला तुला झाला परम आणि सद्गुरूचे पाय संसारात सुलाई हुशारी कोणाचे कोणाचे महागुडे आज्ञा माया आणि आज्ञा उत्पन्न झाले तुझे पासून या ज्ञान तुम्हारी येतो उदया आणि सकळ ही पावती नाशाते. अविद्या मायेचं भजन पूजन केला तर सर्वांचाच नाश होते. म्हणून हे जमणार कोणती भक्ती? अविनाशाची भक्ती. अविनाशाची भक्ती केल्या तर तुमच्या भक्तीचा विचार नाही. दैवाची भक्ती केला काही काळापुरतं टिकते, काही काळापुरतं चांगलं वाटते. म्हणून जोवर पुण्य असे पदरी तोवर पैसवी शेजारी, पुण्यक्षय होता आहे पात्र करीते नरकाते. अशा देवता. मग सकळ तीर्थाचे अवलोकन केलिया प्राप्त होय गहन, तेने करीती गुरु तीर्थ वंदन आणि सकळ सामर्थ्य यामध्ये गुरुच्या जवळ सगळं आहे. गुरु म्हणजे माय बाप, गुरु म्हणजे माय बाप, सारे तीर्थात या सारे तीर्थात या पास. सारे तीर्थात या सारे तीर्थात या पास. गुरु महाराजाच्या जवळ सगळे तीर्थ आहेत. आधी सांगितले सर्व तीर्थ कमंडलो तीर्थ सर्व तीर्थात अंत आगम निगम झाले पवित्र म्हणून नाशे भूत आरती करते.
आरती कोणी
मग आणि महिमा असे विशेष, अज्ञानाचा समूळ नाश, जन्म मरणाचा होय अस्त, आणि सद्गुरु तीर्थे नासती. गुरु महाराजांच्या सांगत्यात गेला जन्म मरणाचा फेरा चुकते, फेरा चुकून जाते. म्हणून काय सांगितले? संगत करावी सदा सज्जनाची आणि सावली नसावी कदा दुर्जनाची. संगत कोणाची कराव? संगत कराव साधू संतांचे. कोणत्याही माणसाच्या अंगावर सावली पडू देता येणार. आपण नाही कलाकार हे हिंडाले वेगळंच, कपडे काढून हे असं इथे हिंडाले गेले, आपण त्याला माणसं पूर्ण बघतात, त्याच्या डोळ्यात डोळे टाकून बघतात, उघड आले असे माणसं प्रकार झाले. पर वस्तू पर आनंद दोषाच्या शिक्षण पूर्ण पुरुष आदिपुरुष गोसावाचे चरणाशी शरण नाम सर्व शरणता. गुरु सुद्धा संन्यासी भगवाच आहे, काही लेश नाही, माया नाही, माया नाही, रूप नाही, इथं काहीच नाही. आत्मा का बरा का झाला तुमचं तुम्हाला नारी स्मरती ते या मृत्यू सत्य देवाच्या. सर्वदा इथे येऊन केलं पाहिजे, करावे हे सत्य सत्य वाचा. काही भक्त आठ म्हणून तर पृथ्वी टिकाले. आता ऋतू बी बरोबर चालणार आले. माणसं कसं बदलाले, एक घंटा येतो म्हणलाय, नंतर म्हणालाय पोट दुखाले, कसं करू, असं माणसं कलाकार झाले मीच नाही. कारण सांगितले का, बळ, शरीर बळ, विद्या, ज्ञानाचं बळ आणि नीतीचं बळ. हे नीती नीती फिसकून चालली. म्हणून नीती बळा वाचून सर्व बळ व्यर्थ जाणे जे नीती पाहिजे. मग गुरुपूजे सेवावे, गुरु उचिष्टावळीने वक्षावे, गुरुमूर्तीचे ध्यान करावे आणि गुरु स्तोत्र करावे पठन. गुरुमूर्तीचं ध्यान लागलं पाहिजे आपल्याला. आगणित करावे सद्गुरु.